आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी. उद्या सगळ्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांच्या चांगल्या इच्छा ईश्वर कृपेने, गणपती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होवोत हीच प्रार्थना. तर बघा, उद्या आहे गणेश चतुर्थी, त्यामुळे बघा उद्या या शुभ तिथी दिवशी तुम्ही भले कोणताही उपाय करू नका, पण गाईला नक्की ही एक वस्तू तुम्ही खाऊ घालायची आहे. लक्षात घ्या, तुमची कितीही मोठी अडकलेली कामं असू देत, मग ती प्रॉपर्टीचे असू देत किंवा धनप्राप्तीचे असू देत किंवा तुमचे पैसे अडकलेले आहेत कुठेतरी, तुम्ही दिलेले आहेत उसने ते अडकलेले आहेत, कर्ज आहे त्यातून तुमची सुटका होत नाही आहे, व्यवसाय आहे त्यातून तुम्हाला पाहिजे तसा इन्कम मोबदला मिळत नाही, किंवा एखादं तुमचं काम खूप दिवसांपासून अडलेलं आहे, तर तुम्ही नक्की उद्या गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तुम्हाला नोकरी मिळत नाही आहे किंवा तुमच्या कामामध्ये सतत विघ्न येत चाललेली आहेत, तर नक्की तुम्ही हा उपाय उद्या करायचा आहे. उद्याच्या शुभ तिथीला म्हणजेच भाद्रपद शुद्ध चतुर्थी या तिथीला जर तुम्ही ही एक वस्तू गाईला खाऊ घातलीत तर बघा तुमच्या आयुष्यामधले जे काही तुमच्या कामांमधले महत्त्वाच्या कामांमधले अडथळे आहेत ते शंभर टक्के दूर होणार आहेत. त्यामुळे बघा ती इच्छा मनामध्ये ठेवून तुम्ही नक्की ही वस्तू गाईला खाऊ घाला. भले तुमची कोणतीही इच्छा असू दे, कितीही अवघड कठीण इच्छा असू दे, तुम्ही भाद्रपद शुद्ध चतुर्थीला जर ही वस्तू खाऊ घातलीत गाईला तर त्याचा शुभ लाभ तुम्हाला कित्येक पटींनी मिळणार आहे. कारण बघा उद्या जे गणेश तत्व असतं भाद्रपद शुद्ध चतुर्थीला ते कितीतरी पटीने जागृत असतं. त्यामुळे तुम्ही हा उपाय केला, ही वस्तू जर तुम्ही गाईला खाऊ घातली तर ते गणेश तत्व जे आहे जे कित्येक पटींनी जागृत असतं तर त्याचा आपल्याला नक्कीच शुभ लाभ मिळतो. आपल्या संपूर्ण कुटुंबाला त्याचा लाभ मिळतो. आपल्या पतीची, मुलांची चांगली प्रगती त्यामुळे होऊ लागते, आपल्या स्वतःची प्रगती होऊ लागते. आणि जे काही आपण म्हणतो ना की एक बॅड पॅच चालू आहे, एक वाईट काळ चालू आहे, तो हळूहळू दूर होतो. त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय करा आणि तुमचा गुरुग्रह देखील याने मजबूत होतो. धनप्राप्तीचे खूप सारे तुम्हाला मार्ग खुले होतात. काही ना काहीतरी मार्गाने नक्कीच तुम्हाला पैसा हा उपलब्ध होतो. तुम्हाला बऱ्याच वेळेला असंही जाणवत असेल की जेव्हा तुम्हाला गरज आहे तेव्हा नेमका तुम्हाला पैसा मिळत नाही किंवा इतर वेळी पैसा भरपूर असतो, पण जेव्हा आपल्याला अडचण असते, जेव्हा आपल्याला खरी गरज असते तेव्हा मात्र आपल्याला पैसा कुठूनही उपलब्ध होत नाही. तर बघा, अशा अडचणी देखील दूर होतात. त्यामुळे नक्की उद्या सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. फक्त दोन मिनिटाचा उपाय आहे, पण सांगितलेली जी ही वस्तू आहे ती मात्र तुम्ही नक्की गाईला खाऊ घालायची आहे. तर उद्या गणेश चतुर्थी आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणेशाचं आगमन होतं. या दिवसाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे बघा, बऱ्याचशा शुभ गोष्टी करण्याचा उद्या प्रयत्न करा. उद्या लवकर उठा, नित्यदेवपूजा करा, देवांची स्वच्छता करून देवघरातला दिवा स्वच्छ करून आपल्याला तो प्रज्वलित करायचा आहे. देवांना, सगळे जे देव आहेत आपल्या देवघरातले, त्यांना पंचामृताने स्नान घालायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती, फोटो असेल तर त्यांचं विशेष पूजन आपल्याला करायचं आहे. पंचामृताने, दुधाने, पाण्याने त्यांना अंघोळ घालायची आहे आणि अशा प्रकारे त्यांचं आपल्याला विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करा. मंगल कलश तुमच्याकडे असेल तर त्यामधलं पाणी बदला, तो कलश स्वच्छ करून घ्या. नारळ जो असतो तर तो तुम्ही बदला. आधीचा नारळ वाहत्या पाण्यात विसर्जित करा. त्यामध्ये आंब्याची पानं किंवा विड्याची पानं जी आहेत तर ती टाका. देवघरामध्ये तुपाचा दिवा अवश्य लावा. तेलाचा जरी असला तरी एक तुपाचा दिवा अवश्य लावा. कारण बघा, गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरामध्ये एक तरी तुपाचा दिवा आपण हा अवश्य लावायचा आहे. गणपती बाप्पांसमोर तुपाचा दिवा प्रज्वलित करा. तर या गोष्टी आपल्याला उद्या करायच्या आहेत. घरातलं वातावरण प्रसन्न ठेवायचं आहे. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. मुख्य दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि उंबरठ्याचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडून घ्या. अंगणामध्ये, त्याचबरोबर उंबरठ्यावर, मुख्य दरवाजावर गोमूत्र शिंपडायचंच आहे. फरशीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद हे टाकून आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील हळद टाकून त्याने स्नान करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही गोमूत्र किंवा गंगाजल हे टाकून देखील स्नान करू शकता. यामुळे बघा आपला गुरुग्रह प्रभावी होतो आणि आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. त्यामुळे हळदीचा वापर उद्या आपल्याला भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी जास्तीत जास्त करायचा आहे. गणपती बाप्पाला जास्वंदीची लाल फुलं अर्पण करायची आहेत, दुर्वा या अर्पण करायच्या आहेत आपल्याला, हे लक्षात घ्या.
आता बघूयात आपल्याला कुठली वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. तर काय करायचं आहे बघा, आपल्याला गणेशाचं पूजन करून घ्यायचं आहे. देवघरामधली जी आपली मूर्ती आहे गणपती बाप्पांची, तिला अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ धुवून घ्या. मूर्तीला किंवा फोटोला कुंकू लावायचा आहे, त्याचबरोबर अष्टगंध लावायचा आहे, अक्षत लावायचे आहे गणपतीच्या कपाळाला. आणि त्यानंतर बघा आपल्याला गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत, लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. ज्या ज्या प्रिय वस्तू आहेत गणपती बाप्पांच्या त्या अर्पण करायच्या आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जानवं अर्पण करायला विसरू नका. सुती धागा घ्यायचा, तो हळदीमध्ये आपल्याला थोडासा बुडवून घ्यायचा आहे आणि असं हे जानवं आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, उद्या हळदीचं पान आणायचं आहे. हळदीचं पान हे प्रचंड सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं आणि उद्या भाद्रपद शुद्ध चतुर्थी आहे, त्यामुळे हळदीचं पान आपल्या घरामध्ये अवश्य आणा. हळदीच्या पानामध्ये विष्णूंचा वास असतो आणि हळदीचं पान अशा शुभ मुहूर्तावर घरी आणणं म्हणजे साक्षात घरामध्ये लक्ष्मी आणण्यासारखं असतं. त्यामुळे हे पान तुम्ही घरामध्ये आणा. आणल्यानंतर स्वच्छ धुवून कोरडं करायचं आहे. त्यावर आपल्याला हळदीनेच स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार बिंदू द्यायचे आहेत आपल्याला आणि त्यावर आपल्याला खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी ही चांगली असावी, कुठेही वापरलेली नसावी. तुम्ही नवीन खोबऱ्याची वाटी आणा. त्यामध्ये आपल्याला थोडीशी हरभरा डाळ भरायची आहे आणि थोडेसे हिरवे मूग भरायचे आहेत. आणि खोबऱ्याची वाटी भरेल एवढं तुम्ही त्यामध्ये हिरवे मूग आणि जी हरभरा डाळ असते पिवळी तर ती भरायची आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि असा हा नैवेद्य तुम्हाला त्या हळदीच्या पानावर जिथे आपण स्वस्तिक काढलेला आहे तिथे ठेवायचा आहे. आणि काही वेळ तुम्हाला तो नैवेद्य जो आहे तो गणपती बाप्पांसमोर तसाच ठेवायचा आहे. आणि एक तासाने, दोन तासांनी किंवा थोड्या वेळाने तुम्हाला ते हळदीचं पान आणि त्यावर ठेवलेला जो नैवेद्य आहे, गूळ, खोबरं आणि आपण जे खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरलेलं साहित्य आहे हिरवे मूग आणि चणा डाळ, तर ते सगळं घ्यायचं आहे तुम्हाला आणि गोशाळेमध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर गाईला हळद कुंकू अर्पण करा आणि गाईच्या पायावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तिथे त्या हळदीच्या पानाबरोबरच तुम्हाला हे सगळं साहित्य गाईला खाऊ घालायचं आहे. हे खाऊ घालत असताना तुम्हाला ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्हाला जे काही अडचण तुमच्या कामामध्ये येत आहे, अडकलेलं काम आहे, तर ते तुम्हाला गणेशाचं स्मरण करून ते सांगायचं आहे की या कामामधली माझी अडचण दूर होऊ द्यात.
किंवा जी काही इच्छा आहे तुमची ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. मुलांविषयीची असेल तर ती बोलून दाखवायची असेल, धनप्राप्ती, नोकरी, तुम्ही काहीही तुमची इच्छा असेल ती बोलून दाखवायची आहे आणि लवकरात लवकर ती पूर्ण व्हावी अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे जी माती आहे गाईच्या पायाखालची ती कपाळाला लावायची आहे आणि अकरा वेळा पुन्हा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि नंतर तुम्ही घरी यायचं आहे. जर तुमच्या घरापाशी गाय येत असेल तर हे सगळं तुम्ही तिथे तिला खाऊ घालू शकता. हळदीचं पान देखील आपल्याला खाऊ घालायचं आहे या सगळ्या साहित्याबरोबर. जेव्हा आपण अशा प्रकारे हरभरा डाळ, हिरवी मूग डाळ आणि गूळ खोबरं हे हळदीच्या पानाबरोबर गाईला भाद्रपद शुद्ध चतुर्थीला, तेव्हा आपल्या मनातील जे काही विचार आहेत, इच्छा आहे ती देवापर्यंत पोच होते असं म्हटलं जातं. त्यामुळे बघा उद्या अवश्य ही वस्तू तुम्ही गाईला खाऊ घाला. यामुळे तुमची अडकलेली कामं देखील मार्गी लागतात आणि जे काम तुम्ही करताय त्यामध्ये नक्कीच तुम्ही यशस्वी होता, धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात, कर्ज दूर होतं आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाची चांगली प्रगती होते. त्यामुळे उद्या सगळ्यांनी गाईला ही वस्तू खाऊ घाला आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय उद्या गणेश चतुर्थी दिवशी करता येईल.